नमस्कार, आपण पाहतोय सध्या महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्या विधानसभेच्या निकालामध्ये महायुतीला जोरदार प्रचंड असं यश मिळालेलं आहे. या यशामध्ये सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असेल, या यशाचं मायक्रो प्लॅनिंग कोणी केलं असेल असं जर कोणाला विचारलं तर पुढे एकच नाव येतं, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. त्याचं कारण म्हणजे सध्या राज्यामधील सर्व विषयांचं ज्ञान असलेला, सर्व प्रश्नांची जाण असलेला आजच्या पिढीतला नेता जर कोण आहे असं जर कोणाला विचारलं तर आपल्यासमोर एकच नाव येतं. भाजपचा हां भाजपचा नेता जर कोण आहे असं जर विचारलं तर आपल्यासमोर एक नाव येतं, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. का आहे देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व वेगळं? आपण त्यांच्याविषयी काही मुद्दे समजून घेऊ. खरं म्हणजे राज्याचं नेतृत्व करत असताना मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीला त्या राज्यातील राजकीय क्षेत्रातील ज्ञान असणं गरजेचं आहे. सामाजिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, ऐतिहासिक, औद्योगिक सर्व क्षेत्रातील ज्ञान आणि त्याची क्षेत्रातील जाणीव असणं फार गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यापासून उद्योजकापर्यंत, ते मूलभूत सोयीसुविधापासून ते प्रकल्प, मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत ह्या सर्व क्षेत्रातील व्यक्तींशी, त्याच्यातल्या तज्ज्ञ व्यक्तींशी चर्चा करून त्यांनी त्याच्यातलं ज्ञान मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं नेतृत्व हे फार त्याच्यामध्ये वेगळं ठरवलं जातं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं जातीपातीचं राजकारण सुरू असताना, एवढा मोठा चिंतेचा विषय असताना देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्याही जातीपातीला एका बाजूने न ठेवता तर त्यांनी प्रत्येक घटकांसोबत काम केलं आणि त्यांनी फक्त विकासावर बोलत राहिले, विकासाचे मुद्दे मांडत राहिले. त्यांनी आजवर काय काय विकास केला त्या विषयावरती आज त्यांनी पूर्ण प्रचार केला आणि त्यांनी आज तो यश संपादित केलं. आणि तिसरं त्यांचं वेगळं नेतृत्व असण्याचं कारण म्हणजे सध्या आपण बघतोय की राजकारण हे एकदम घराणेशाहीच्या अवतीभोवती फिरताना दिसते, पण देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत थोडंसं वेगळं चित्र दिसते आपल्याला. कारण ते वयाच्या बावीसव्या वर्षीपासून राजकारणात असताना सुद्धा आजपर्यंत त्यांनी त्यांच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला राजकारणात आणलेलं नाही. आपण बघितलं ते एकदम महापौर, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री, मंत्री हे सर्व पदावरती, एकदम उच्च पदावरती ते असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही घरातल्या व्यक्तीला राजकारणात आणलं आणलं नाही, आणताना कधी दिसले नाही. त्यामुळे उलट ते असं सांगतात की माझ्या घरातील कुणीही व्यक्ती राजकारणात येणार नाही. त्यामुळे इथेही त्यांचं एक वेगळं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब सध्या आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनाच आदर्श मानून पुढे चालताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला प्रचंड मतांनी विजय केलेला आहे, त्यांना बहुमत दिलेलं आहे. अपेक्षा करूया की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील, त्यांच्या हातून महाराष्ट्राचा विकास होईल. त्यामुळे आपण त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. धन्यवाद.